नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जलसंपदा विभाग भरती संदर्भात अपडेट समोर आलेली आहे आणि ही अपडेट आहे तुमच्या निवड यादी आणि प्रतीक्षा यादी संदर्भात. म्हणजे काय, सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या, तर कोणत्या पदाचा आणि कोणत्या परिमंडळाचा निकाल लागलेला आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ज्या काही संपूर्ण याद्या पब्लिश झाल्या त्या ऑलरेडी मी टेलिग्रामला टाकलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर सर्व ज्या पीडीएफ्स आहेत त्या तुम्हाला तिथे प्राप्त होतील. त्यासोबत नवीन जाहिराती सुद्धा आपण टेलिग्रामला टाकत असतो आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊन सुद्धा ह्या ज्या सर्व अपडेट्स आहेत किंवा सर्व याद्या आहेत त्या डाउनलोड करू शकता. आता जाऊया आपण आपल्या नवीन याद्यांकडे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण एक एक करून या ठिकाणी यादी बघतोय. Government of Maharashtra Water Resource Department Class B Ungazetted and Class C Recruitment Exam two thousand twenty three, म्हणजे दोन हजार तेवीस मध्ये जी भरती झाली होती त्याच्या संदर्भात या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या. आणि recommended candidates along with the cut off marks, जे काही कट ऑफ मार्क्स आहेत ते सुद्धा त्यांनी सांगितले आणि जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांची नावे सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केली. तर पोस्ट कोणती आहे? पोस्ट आहे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर आणि झोन कोणता आहे तर ठाणे. ठाणे परिमंडळ जे आहे आपलं त्याचा निकाल जाहीर करण्यात आला लोअर ग्रेड स्टेनोग्राफर या पदाचा. कट ऑफ तुम्ही पाहू शकता, एक एक कास्टचा कट ऑफ त्यांनी सांगितलेला आहे. शेड्यूल कास्ट म्हणजे एस सी कास्ट आहे, कट ऑफ मार्क आहे एकशे पन्नास. त्यानंतर पुढची कास्ट आहे एस टी, त्याचा कट ऑफ लागलेला आहे, एकही जागा नसल्यामुळे कट ऑफ त्यांनी प्रेडिक्ट सांगितलेला नाही. नंतर व्हीजेएचा सुद्धा कट ऑफ सांगितलेला नाही, कारण की ज्या जागा नाहीत जिथे कॅन्डिडेट निवडले गेले नाहीत तिथे त्यांनी कट ऑफ सांगितलेला आपल्याला दिसत नाही. तर सुरुवातीला त्यांनी कट ऑफ सांगितला. एकूण सहा पानांची ही यादी आहे, तुम्ही पाहू शकता. इकॉनॉमिकली वीकर सेक्शन आहे. नंतर ओपनचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता एकशे छप्पन आणि एकशे बासष्ट, जो जनरलचा आहे तो एकशे छप्पनवर लागलेला आहे आणि जो वुमनचा आहे तो एकशे बासष्टवर लागलेला आपल्याला दिसतो. नंतर पहा कॅन्डिडेट ॲज पर वॅकन्सी तीन, कॅन्डिडेट अवेलेबल तीन आहेत आणि कॅन्डिडेट not available शून्य आहेत, म्हणजे एकूण तीन उमेदवारांची निवड करण्यात आली. नियुक्तीसाठी शिफारस निम्न श्रेणी लघुलेखक, तीन उमेदवारांची नावे तुम्ही पाहू शकता, ॲप्लिकेशन नंबर आहे, त्यानंतर कॅन्डिडेटचं संपूर्ण नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, नंतर reservation caste category, mark obtain म्हणजे किती मार्क्स मिळाले लेखी परीक्षेमध्ये, मार्क ऑब्टेन स्किल टेस्ट, जी काही तुमची स्किल टेस्ट झाली होती त्यामध्ये तुम्हाला किती गुण आहेत, सर्वात शेवटी total marks skill test plus written म्हणजे एक्झाम प्लस स्किल टेस्ट दोन्हीची मिळून तुम्हाला मार्क्स किती आहे त्याचा सुद्धा कॉलम त्यांनी दिला. नंतर तुमची निवड कोणत्या कॅटेगरीमधून झाली, कारण की तुम्ही तुमच्या कॅटेगरीमधून अप्लाय केलं पण जर जास्त मार्क्स तुम्हाला असतील तर ओपनची जागा सुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे कुठून निवड झाली ते. आणि त्यानंतर सर्वात शेवटचं म्हणजे पॅरलल रिझर्वेशन, ज्याला आपण समांतर आरक्षण असं म्हणत असतो, जे की महिलांसाठी असतं, माजी सैनिकांसाठी, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्पोर्ट पर्सन इत्यादींसाठी समांतर आरक्षण असतं, तर त्याचा सुद्धा कॉलम इथे त्यांनी मेन्शन केला. खाली काही सूचना दिलेल्या आहेत.
चार मे दोन हजार बावीस नुसार निवड यादी व प्रतीक्षा यादी नऊ नऊ दोन हजार पंचवीस मध्ये कागदपत्रे पडताळणी केलेल्या उमेदवारांमधून काही प्रवर्गासाठी पर्याय प्राप्त उमेदवार उपलब्ध न झाल्याने आवश्यकतेनुसार अशा पदांसाठी निवड यादी व प्रतीक्षा यादीसाठी पुनश्च कागदपत्रे पडताळणीचा कार्यक्रम निश्चित करून शासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. काय झालं, काही उमेदवारांची निवड झाली आणि त्यानंतर उमेदवार प्राप्त झाले नाहीत. काही कारण असू शकतं पद रिक्त राहण्याचं, एकतर ते डीव्हीला हजर राहिले नाही किंवा डी डी व्हीमध्ये अपात्र झाले किंवा त्यांनी राजीनामे दिले, अशा कारणांमुळे पदं जी आहेत ती रिक्त राहतात आणि त्यामुळेच वेटिंग लिस्टवरच्या उमेदवारांना संधी मिळते. मग वेटिंग लिस्टवरचे उमेदवार जेव्हा सिलेक्शन लिस्टमध्ये जातात तेव्हा सिलेक्शन लिस्टमध्येही बदल करावा लागतो आणि वेटिंग लिस्टमध्येही बदल करावा लागतो, म्हणून दोन्हीही याद्यांमध्ये बदल झालेला आपल्याला दिसतो आणि दोन्हीही याद्या पुन्हा लागलेल्या आपल्याला दिसतात. आता हे कोणत्या परिमंडळाचं पाहिलं आपण, तर हे आहे ठाणे. याच पद्धतीने इतर परिमंडळाचे सुद्धा निकाल लागले. आता पूर्ण निकाल आपल्याला पाहण्याची आवश्यकता नाही, पद मात्र एकच आहे, निम्न श्रेणी लघुलेखक म्हणजे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर हे जे पद आहे या पदाचा चार परिमंडळाचा निकाल लागलेला आहे. ते चारही परिमंडळ पी डी एफ तुम्हाला आपल्या ग्रुपला किंवा ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा मिळून जातील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा कोणता आहे ठाणे, एकदा मी तुम्हाला परिमंडळ सांगून देतो, पद मात्र सेमच आहे, निम्न श्रेणी लघुलेखक. पुढचा जो झोन आहे ते आहे सातारा, म्हणजे सातारा परिमंडळाचा सुद्धा निकाल लागला, पद तेच आहे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर. नंतर पहा तिसरं परिमंडळ आहे ते म्हणजे पुणे. पुणे झोनचा सुद्धा निकाल लागलेला आहे. पोस्ट पाहू शकता तुम्ही, स्टेनोग्राफरचीच पोस्ट यामध्ये आहे. आणि नंतर पहा सर्वात शेवटी म्हणजे अमरावती झोनचा सुद्धा लोअर ग्रेड ग्रेड स्टेनोग्राफरचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आला. कट ऑफ सुद्धा प्रसिद्ध केला त्यांनी आणि कोणकोणत्या उमेदवाराची निवड झाली ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने चार परिमंडळाचा निकाल लागलेला आहे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर या पदाचा. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या ग्रुपला, तसेच मोठी अपडेट जर आली तर चॅनलवर पाहावयास मिळणार आहे. तुम्हाला जर लेटेस्ट अपडेट हवी असेल तर तुम्ही आपला ग्रुप जॉईन करून ठेवा, त्यावर इतर परीक्षांचा सुद्धा अपडेट मी टाकत असतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या जी काही अपडेट आली होती त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. काही डाऊट्स असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे ज्ञानमुद्रा अकॅडमीच्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. जलसंपदा विभाग भरती संदर्भात अपडेट समोर आलेली आहे आणि ही अपडेट आहे तुमच्या निवड यादी आणि प्रतीक्षा यादी संदर्भात. म्हणजे काय, सिलेक्शन लिस्ट आणि वेटिंग लिस्ट प्रसिद्ध करण्यात आल्या, तर कोणत्या पदाचा आणि कोणत्या परिमंडळाचा निकाल लागलेला आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. ज्या काही संपूर्ण याद्या पब्लिश झाल्या त्या ऑलरेडी मी टेलिग्रामला टाकलेल्या आहेत, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. डिस्क्रिप्शन बॉक्समधल्या लिंकवर जर तुम्ही क्लिक केलं तर सर्व ज्या पी डी एफ्स आहेत त्या तुम्हाला तिथे प्राप्त होतील. त्यासोबत नवीन जाहिराती सुद्धा आपण टेलिग्रामला टाकत असतो आणि याच्या व्यतिरिक्त तुम्ही अधिकृत वेबसाईटवर जाऊन सुद्धा ह्या ज्या सर्व अपडेट्स आहेत किंवा सर्व याद्या आहेत त्या डाउनलोड करू शकता. आता जाऊया आपण आपल्या नवीन याद्यांकडे.
तर पहा विद्यार्थी मित्रांनो, आपण एक एक करून या ठिकाणी यादी बघतोय. Government of Maharashtra Water Resource Department Class B Ungazetted and Class C Recruitment Exam two thousand twenty three म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये जी भरती झाली होती त्याच्या संदर्भात या याद्या प्रसिद्ध करण्यात आल्या. आणि recommended candidates along with the cut off marks, जे काही कट ऑफ मार्क्स आहेत ते सुद्धा त्यांनी सांगितले आणि जे काही कॅन्डिडेट आहेत त्यांची नावे सुद्धा त्यांनी प्रसिद्ध केली. तर पोस्ट कोणती आहे? पोस्ट आहे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर आणि झोन कोणता आहे तर ठाणे. ठाणे परिमंडळ जे आहे आपलं त्याचा निकाल जाहीर करण्यात आला लोअर ग्रेड स्टेनोग्राफर या पदाचा. कट ऑफ तुम्ही पाहू शकता, एक एक कास्टचा कट ऑफ त्यांनी सांगितलेला आहे. शेड्यूल कास्ट म्हणजे एस सी कास्ट आहे, कट ऑफ मार्क आहे एकशे पन्नास. त्यानंतर पुढची कास्ट आहे एस टी, त्याचा कट ऑफ लागलेला आहे, एकही जागा नसल्यामुळे कट ऑफ त्यांनी प्रेडिक्ट सांगितलेला नाही. नंतर व्हीजेएचा सुद्धा कट ऑफ सांगितलेला नाही, कारण की ज्या जागा नाहीत जिथे कॅन्डिडेट निवडले गेले नाहीत तिथे त्यांनी कट ऑफ सांगितलेला आपल्याला दिसत नाही. तर सुरुवातीला त्यांनी कट ऑफ सांगितला. एकूण सहा पानांची ही यादी आहे, तुम्ही पाहू शकता. इकॉनॉमिकली वीकर सेक्शन आहे. नंतर ओपनचा कट ऑफ तुम्ही पाहू शकता एकशे छप्पन आणि एकशे बासष्ट, जो जनरलचा आहे तो एकशे छप्पनवर लागलेला आहे आणि जो वुमनचा आहे तो एकशे बासष्टवर लागलेला आपल्याला दिसतो. नंतर पहा कॅन्डिडेट ॲज पर वॅकन्सी तीन, कॅन्डिडेट अवेलेबल तीन आहेत आणि कॅन्डिडेट not available शून्य आहेत, म्हणजे एकूण तीन उमेदवारांची निवड करण्यात आली. नियुक्तीसाठी शिफारस निम्न श्रेणी लघुलेखक, तीन उमेदवारांची नावे तुम्ही पाहू शकता, ॲप्लिकेशन नंबर आहे, त्यानंतर कॅन्डिडेटचं संपूर्ण नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, नंतर reservation caste category, mark obtain म्हणजे किती मार्क्स मिळाले लेखी परीक्षेमध्ये, मार्क ऑब्टेन स्किल टेस्ट, जी काही तुमची स्किल टेस्ट झाली होती त्यामध्ये तुम्हाला किती गुण आहेत, सर्वात शेवटी total marks skill test plus written म्हणजे एक्झाम प्लस स्किल टेस्ट दोन्हीची मिळून तुम्हाला मार्क्स किती आहे त्याचा सुद्धा कॉलम त्यांनी दिला. नंतर तुमची निवड कोणत्या कॅटेगरीमधून झाली, कारण की तुम्ही तुमच्या कॅटेगरीमधून अप्लाय केलं पण जर जास्त मार्क्स तुम्हाला असतील तर ओपनची जागा सुद्धा तुम्ही घेऊ शकता, त्यामुळे कुठून निवड झाली ते. आणि त्यानंतर सर्वात शेवटचं म्हणजे पॅरलल रिझर्वेशन, ज्याला आपण समांतर आरक्षण असं म्हणत असतो, जे की महिलांसाठी असतं, माजी सैनिकांसाठी, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, स्पोर्ट पर्सन इत्यादींसाठी समांतर आरक्षण असतं, तर त्याचा सुद्धा कॉलम इथे त्यांनी मेन्शन केला. खाली काही सूचना दिलेल्या आहेत. चार मे दोन हजार बावीस नुसार निवड यादी व प्रतीक्षा यादी नऊ नऊ दोन हजार पंचवीस मध्ये कागदपत्रे पडताळणी केलेल्या उमेदवारांमधून काही प्रवर्गासाठी पर्याय प्राप्त उमेदवार उपलब्ध न झाल्याने आवश्यकतेनुसार अशा पदांसाठी निवड यादी व प्रतीक्षा यादीसाठी पुनश्च कागदपत्रे पडताळणीचा कार्यक्रम निश्चित करून शासनाच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. काय झालं, काही उमेदवारांची निवड झाली आणि त्यानंतर उमेदवार प्राप्त झाले नाहीत. काही कारण असू शकतं पद रिक्त राहण्याचं, एकतर ते डीव्हीला हजर राहिले नाही किंवा डी डीव्हीमध्ये अपात्र झाले किंवा त्यांनी राजीनामे दिले, अशा कारणांमुळे पदं जी आहेत ती रिक्त राहतात आणि त्यामुळेच वेटिंग लिस्टवरच्या उमेदवारांना संधी मिळते. मग वेटिंग लिस्टवरचे उमेदवार जेव्हा सिलेक्शन लिस्टमध्ये जातात तेव्हा सिलेक्शन लिस्टमध्येही बदल करावा लागतो आणि वेटिंग लिस्टमध्येही बदल करावा लागतो, म्हणून दोन्हीही याद्यांमध्ये बदल झालेला आपल्याला दिसतो आणि दोन्हीही याद्या पुन्हा लागलेल्या आपल्याला दिसतात. आता हे कोणत्या परिमंडळाचं पाहिलं आपण, तर हे आहे ठाणे. याच पद्धतीने इतर परिमंडळाचे सुद्धा निकाल लागले. आता पूर्ण निकाल आपल्याला पाहण्याची आवश्यकता नाही, पद मात्र एकच आहे, निम्न श्रेणी लघुलेखक म्हणजे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर हे जे पद आहे या पदाचा चार परिमंडळाचा निकाल लागलेला आहे. ते चारही परिमंडळ पी डी एफ तुम्हाला आपल्या ग्रुपला किंवा ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा मिळून जातील. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, हा कोणता आहे? ठाणे. एकदा मी तुम्हाला परिमंडळ सांगून देतो, पद मात्र सेमच आहे, निम्न श्रेणी लघुलेखक. पुढचा जो झोन आहे ते आहे सातारा, म्हणजे सातारा परिमंडळाचा सुद्धा निकाल लागला, पद तेच आहे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर. नंतर पहा तिसरं परिमंडळ आहे ते म्हणजे पुणे. पुणे झोनचा सुद्धा निकाल लागलेला आहे. पोस्ट पाहू शकता तुम्ही, स्टेनोग्राफरचीच पोस्ट यामध्ये आहे. आणि नंतर पहा सर्वात शेवटी म्हणजे अमरावती झोनचा सुद्धा लोअर ग्रेड ग्रेड स्टेनोग्राफरचा निकाल या ठिकाणी जाहीर करण्यात आला. कट ऑफ सुद्धा प्रसिद्ध केला त्यांनी आणि कोणकोणत्या उमेदवाराची निवड झाली ते सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीने चार परिमंडळाचा निकाल लागलेला आहे लोअर ग्रेड स्टेनोग्राफर या पदाचा. या संदर्भात आणखी जर काही अपडेट आली तर ती तुम्हाला आपल्या ग्रुपला, तसेच मोठी अपडेट जर आली तर चॅनलवर पाहावयास मिळणार आहे. तुम्हाला जर लेटेस्ट अपडेट हवी असेल तर तुम्ही आपला ग्रुप जॉईन करून ठेवा, त्यावर इतर परीक्षांचा सुद्धा अपडेट मी टाकत असतो. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, सध्या जी काही अपडेट आली होती त्याबद्दल संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. तरीही तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. काही डाऊट्स असतील तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. पुन्हा भेटूया आपण अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.